हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. बावीस जानेवारीला जन्माला येणाऱ्या मुलांची कुंडली कशी असेल आणि पालकांचं नशीब पलटणार का, हे संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, केवळ उत्तर प्रदेशच नाही तर देशातील विविध शहरातील गरोदर महिलांनी बावीस तारखेला बाळाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि अयोध्येतील राम मंदिरात बावीस जानेवारीला रामलल्लाच्या प्रतिमेचा अभिषेक सोहळा हा आयोजित करण्यात आलेला होता. आता याच दिवशी बाळाला जन्म द्यायची इच्छा देशभरातील अनेक गरोदर स्त्रियांनी व्यक्त केली होती. तर या दिवशी बाळाला जन्म दिल्यास मूल भगवान श्रीरामांच्या सारखंच वैभवशाली आणि भाग्यवान होईल असा त्यांचा विश्वास होता. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार याबाबत काही सांगितलं जातं याचा सुद्धा आपल्याला विचार करायला हवा. तर बघा, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जन्माला आलेली मुलं नक्की कशी असतील आणि त्यांचा जन्माचा दिवस आणि त्यांच्याबद्दल काय सांगतो, तर त्याबद्दलची माहिती आपण आता जाणून घेऊयात. तर मुलांची पत्रिका काय सांगते, जी मुलं या बावीस तारखेला जन्माला आली आलेली आहे तर त्यांची पत्रिका काय सांगते. सर्वप्रथम ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी जन्मलेली मुलं खूप भाग्यवान असतील आणि त्यांचं नशीब लहानपणापासूनच उजळ असेल आणि या जन्मतारखेला जन्मलेली मुलं करिअरमध्ये अव्वल स्थानावरती असतील आणि बावीस जानेवारीला जन्मलेल्या मुलांची राशी ही खूप शुभ असणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीचं विशेषण हे पाहिलं तर हा दिवस पौष शुक्ल पक्ष आहे आणि हा दिवस सोमवार आणि तिथी द्वादशी आहे. तर या दिवशी जन्मलेल्या मुलांची रास वृषभ म्हणजे तौरस असणार आहे आणि त्यामुळे त्याच्या कुंडलीत चंद्र उच्चस्थानी असेल आणि जे मुलासाठी अतिशय उत्तम म्हणजे सर्वोत्तम असेल. आता वयानुसार त्यांचं नशीब हे चमकू शकतं. बावीस जानेवारीला जन्मलेल्या मुलांवरती शुक्राचा प्रभाव असणार आहे आणि त्यांच्या कुंडलीतील मेष रास असेल, देवगुरु हा चढत्या भावात असेल आणि तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या भावात कोणताही ग्रह नसेल. केतू सहाव्या घरात स्थित असेल आणि शुक्र सातव्या घराचा स्वामी आहे आणि त्यामुळे तो भाग्यस्थानामध्ये स्थित आहे. आठव्या घराचा स्वामी भाग्यस्थानात स्थित आहे आणि नवव्या घराचा स्वामी आरोह अवस्थेत आहे. म्हणजे लहान वयातच मुलांचं नशीब पालटायला सुरुवात होईल आणि सूर्य दशम स्थानात आहे आणि शनी सुद्धा स्वतःच्या घरात आहे आणि राहू सुद्धा बाराव्या घरात आहे. त्यामुळे त्यांचं वयानुसार नशीब हे चमकणार नक्की आहे. त्यानंतर मुला या मुलांची पत्रिका सुद्धा सर्वोत्तम असणार आहे. तर पहा, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीला जन्माला येणाऱ्या मुलांची कुंडली चांगलीच असणार आहे. कुंडलीप्रमाणे ही मुलं खूप भाग्यवान असतील आणि रामाप्रमाणेच या मुलांमध्ये सुद्धा एक भव्य आणि महान व्यक्तिमत्वाचे गुण असतील.
तर ते सुद्धा जन्मताच नशीब त्यांना त्यांचा साथ देईल आणि ते खूप महत्वाकांक्षी देखील असतील आणि त्यांच्या आयुष्यात ते नेहमी सर्वोच्च स्थान निर्माण करतील. तर अशी त्यांची पत्रिका सांगते आणि पालकांचं नशीब सुद्धा यामुळे पलटणार आहे. तर पहा, बावीस जानेवारीला जन्माला येणारं बाळ आईसाठी फार भाग्यवान असणार आहे आणि बाळाच्या जन्माच्या एक वर्षाच्या आत त्याच्या आई वडिलांना नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळेल आणि त्यांचा ग्रह चांगल्या स्थानी असल्याने त्यांना घर आणि गाडी घेण्याची संधी सुद्धा चालून येईल. तर अशी ही मी थोडक्यात माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जी मुलं कालच्या दिवशी जन्माला आलेली आहे तर त्यांचं भाग्य कसं असणार आहे, त्यांची कुंडली कसं असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.